नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्री आता येणारच आहे, तर सर्वात पहिले सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात, तर आज मी एकदम सोप्या अशा उपवासाच्या चार रेसिपी सांगणार आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी मी साबुदाण्याचे थालीपीठाची रेसिपी सांगणार आहे, ती एकदम लगेच बनते. तर त्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतला होता. एक कप साबुदाणा हा रात्रभर भिजत ठेवायचा आहे, म्हणजेच साधारणतः पाच ते सहा तास भिजत ठेवायचा, म्हणजे हा साबुदाणा चांगला भिजला जातो. तर इथे हा साबुदाणा मस्तपैकी भिजला गेलेला आहे. तसंच आता इथे दोन मोठे बटाटे घेतलेले आहे उकडलेले. हे बटाटे इथे खिसून घ्यायचे आहे. तर एक कप साबुदाण्याला इथे दोन बटाटे वापरले आहे. तर इथे अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात, हे दोन बटाटे अशा प्रकारे खिसून घेतलेले आहे. नंतर यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे. तसंच इथे अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे इथे भाजून घेतले आहे आणि त्याचं कूट बनवून घेतलं आहे, तर अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. नंतर एक टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालू शकतात तुमच्या आवडीनुसार. तसंच इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सर्वात आधी हे सगळं पहिले मिक्स करून घ्यायचं आणि जेव्हा नंतर लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे थोडंसं मिक्स करून घेते चांगलं आणि नंतर इथे मी थोडं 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 करून पाणी वापरून याचा एक डो बनवून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घेते आहे. तर साधारणतः मला हे बनवताना थालीपीठ पिठाचं मिश्रण बनवताना मला इथे पाव कप पाणी लागलेलं आहे फक्त. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे थालीपीठाचा गोळा तयार झाला आहे तयार इथे. आता इथे थालीपीठ बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे एक तवा घेतला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तवा चांगला गरम झा-, झाला पाहिजे. नंतर आता याच्यावर मी हे थालीपीठ थापणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक साबुदाण्याचा थालीपीठाचा गोळा घेतला आणि तो अलगद त्याच्यावर ठेवायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि त्याच्यावर थापायचं आहे हाताच्या साह्याने, असं गोल गोल तुम्ही बघू शकतात. आणि आता हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेते. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे थालीपीठ इथे तयार होत आहे. तर दोन्ही साईडने हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे थोडं थोडं तेल घालून. तर इथे हे साबुदाण्याचं थालीपीठ बघू शकता तुम्ही तयार झालेलं आहे. थोडासा वेळ लागतो, साधारणतः पाच ते सहा मिनटं लागतात, पण हे साबुदाण्याचं थालीपीठ चवीला खूप छान लागतं. तुम्ही हिरवी चटणी किंवा दह्यासोबत खाऊ शकतात या उपवासाला.
आता इथे दुसरा पदार्थ म्हणजे साबुदाण्याचे भजे कसे बनवायचे ते मी सांगणार आहे उपवासाचे. याला तुम्ही साबुदाण्याचे पकोडेसुद्धा म्हणू शकतात. याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर साबुदाण्याचे भजे बनवण्यासाठी इथे दोन मोठे बटाटे उकडून घ्यायचे आहे आणि हे बटाटे खिसून घ्यायचे आहे. तसंच आता यामध्ये एक कप साबु साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. साबुदाणा इथे कच्चा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचा आहे आणि ते जाडसर वाटलेला पीठ साबुदाण्याचं ते यामध्ये घालायचं आहे. तसंच आता यात एक टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे, एक टीस्पून जिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात, पण हे लाल तिखटाचे खूप छान लागतात भजे. तसंच आता यामध्ये तुम्ही थोडंसं आलं पण खिसून घालू शकतात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि भज्याचं असं मिश्रण घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. तर इथे साधारणतः भज्याचं मिश्रण बनवताना मला इथे अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि हे साधारणतः अर्धा तास असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो साबुदाणा त्याच्यात पीठ असेल ते चांगलं त्याच्यामध्ये भिजलं जाईल. आता इथे अर्धा तास झालेला आहे. इथे कढईसुद्धा मी ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये हे भजे छोटे छोटे असे तोडायचे आहे, घाल तोडून घालायचे आहे आणि हे चांगले तळून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवरच हे भजे चांगले तळून घ्यायचे आहे. एकदम मस्त लागतात. तुम्ही ही रेसिपी खरोखर ह्या उपवासाला नक्की करून बघा, खूप छान लागतात चवीला हे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात हे भजे इथे तयार झालेले आहे साबुदाण्याचे. मी आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही दह्यासोबत किंवा हिरवी चटणी जर उपवासाची बनवली त्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. हे चवीला खूप छान लागतात भजे. साधारणतः पाच ते सहा मिनटं लागतात हे भ भजे तळायला. तर तुम्ही बघू शकतात मी एक भजा इथे तुम्हाला असा तोडून दाखवते. मस्तपैकी हा कुरकुरीत तर झालेलाच आहे आणि आतून असा ना हा मस्तपैकी असा पोकळ होतो ना, तर खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता हे बघा मस्तपैकी आतून असा पोकळ झालेला आहे. तर चवीला हे भजे खूप छान लागतात. तर तुम्ही ह्या उपवासाला हे भजे नक्की करून बघा. तर आता मी पुढची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे रताळ्याची खीर आहे. तर आता ही रताळ्याची खीर कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी इथे आता एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. ही खीर खायला खूप छान लागते रताळ्याची.
तर इथे दोन टेबलस्पून मी तूप घेतलं आहे. नंतर यामध्ये दोन टेबलस्पून काजू घ्यायचे आहे. काजू इथे मी बारीक बारीक असे काप करून घेतले आहे काजूचे. तसंच एक टेबलस्पून बदामाचे काप घातले आहे. एक टेबलस्पून इथे पिस्ता घातला आहे, पिस्ता पण कापून घेतलेला आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स चांगले तुपावर भाजून घ्यायचे आहे सर्वात आधी पहिले. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकतात, पण हे सर्व चांगले तुपावर भाजून घ्यायचे. आता इथे मी ना तीन मोठे मोठे रताळे होते, ते रताळे खिसून घेतले आहे आणि पाण्यामध्ये घालून ठेवले होते, कारण का ते नाहीतर असे काळे पडतात, म्हणून रताळे खिसून घ्यायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे लगेच, जेणेकरून ते काळे होणार नाही. तर आता हे तुम्ही बघू शकता, मी हे तीन मोठे रताळे खिसून घेतलेले ते यामध्ये घालते आहे. साधारणतः तुम्ही बघणार तर हे तीन रताळ्यांचा खीस म्हणजे एक मोठा माझ्या इकडे बाऊल आहे तेवढा तुम्ही बघू शकता, तेवढा बाऊल एक भरला आहे. तर इथे हा खीस चांगला चांगला झा-, भाजून घ्यायचा आहे तुपावर. तशा प्रकारे मी हे चांगलं मिक्स करून घेते. तर साधारणतः तीन ते चार मिनटं हा चांगला तुपावर भाजून घ्यायचा सर्वात आधी. त्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता थोडासा चेंज झाला आहे. नंतर यामध्ये दोन टेबलस्पून मी साखर घातलेली आहे. साखर इथे मी कमी घातलेली आहे, कारण आमच्याकडे गोड एकदम कमी खातात म्हणून मी साखर कमी घातलेली आहे, पण तुम्ही साखर इथे पाव कप घालू शकतात. तसंच आता किंवा तुमच्या आवडीनुसार सुद्धा साखर कमी जास्त करू शकतात. नंतर इथे मी एक टीस्पून वेलची पावडर घातली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून पुन्हा एकदा एखादी मिनटं हा खीस चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मिनटं हा चांगला परतून घेतला. परतून झाल्यावर यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आहे. आता हे दुधामध्ये हे सगळं चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हा खीस हा दुधामध्ये चांगला शिजला गेला पाहिजे. तशा प्रकारे मी हा खीस चांगला शिजवून घेत आहे, तुम्ही बघू शकतात. आता हे मिक्स करून झाल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून तो खीस रताळ्याचा चांगला शिजला जाईल आणि ही खीर मस्तपैकी अशी तयार होईल. तर तुम्ही बघू शकता थो-, थोडं थोडं हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात पण झालेली आहे. तर इथे ही आपली रताळ्याची खीर मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही या उपवासाला नक्की करून बघा ही रताळ्याची खीर. कसा बनवायचा ते सांगणार आहे. साबुदाणा वडा तर सर्वांनाच आवडतो. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया साबुदाणा वडा कसा बनवायचा ते. तर त्यासाठी इथे एक कप साबुदाणा हा भिजत घातला होता, रात्रभर हा इथे भिजत घातला होता. तुम्ही साधारणतः पाच ते सहा तास भिजत घालून ठेवा. आणि आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता हा मस्तपैकी हा साबुदाणा भिजला गेलेला आहे आणि एकदम दाना दाना झालेला आहे.
तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतला हा साबुदाणा. नंतर आता यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे. तसंच आता यात दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तसंच एक टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरची लाल तिखट करू शकतात. तसंच आता इथे दोन बटाटे उकडून घेतलेले आहे आणि इथे मी बटाटे हे मॅश करून घेतलेले आहे. तुम्ही खिसून पण घेऊ शकतात बटाटे. तर इथे हे दोन मोठे बटाटे घेतले होते उकडलेले आणि ते इथे मी मॅश करून घेतले. तसंच आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये तुम्हाला आलं आवडत असेल तर आलं घालू शकतात. जर तुम्ही उपवासाला खात असणार तर आलं थोडं अर्धा इंच आलं किंवा पाव इंच आलं तुम्ही असं खिसून घालू शकतात. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पहिले सर्व हे मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यावर आता यामध्ये मी दोन टेबलस्पून राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण याने ना चव खूप छान येते साबुदाण्याच्या वड्याला. तर इथे मी दोन टेबलस्पून वापरला आहे. नंतर इथे अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे इथे भाजून घेतले आणि त्याचं कूट मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. तर इथे अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालून ते मिक्स केला आणि तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हा डो तयार करून झालेला आहे. आता साबुदाणा वडा बनवण्यासाठी सर्वात आधी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि इथे मी छोटासा असा गोळा घेतला आहे, तो हातावर असा गोल गोल करून घ्यायचा सर्वात आधी आणि हळूच त्याच्यावर दाबायचं, म्हणजे अशा प्रकारे हा वडा तयार होतो. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने हा हातावर असा वडा करून घ्यायचा आहे. तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा हा वडा करून घेऊ शकतात. जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही करायचा. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे साबुदाण्याचे वडे करून घेतले मी. आणि आता इथे एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये हा साबुदाण्याचा वडा मी इथे घातला. तर गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात हे दुसऱ्या साईडने सुद्धा हा मस्तपैकी हा तळून घ्यायचा आहे साबुदाणा वडा खरपूस असा. तर थोडासा वेळ लागतो, साधारणतः पाच ते सहा मिनिटं लागतात साबुदाणा वडा व्हायला. तर तुम्ही बघू शकता हा मस्तपैकी असा फुलला पण आहे आणि इथे हा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा खरंच फुलला आहे हा असा वडा. तर आता मी एका प्लेटमध्ये हा साबुदाणा वडा काढून घेते.
पण पुन्हा इथे मी दुसरा साबुदाणा वडा याच्यामध्ये घालते, तेलामध्ये घातला आहे. तर मीडियम फ्लेमवर हा दोन्ही बाजूने चांगला तळून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्या तेलाचे जे बुडबुडे असतात, बबल्स असतात ते जात नाही तोपर्यंत तुमचा तो वडा चांगला तळला नाही असं समजायचं. तर इथे हा दोन्ही साईडने मी तळून घेतला आणि हा सुद्धा वडा मस्तपैकी असा फुलला आहे. फुलल्यावर वडा ना खूप छान लागतो हा कुरकुरीत असा. तर इथे हे वडे तयार झालेले आहे. जर तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.